You're watching Ahmednagar City Channel.
Motorcycle चोरी करणारा आरोपी मुद्देमालासह कोतवाली पोलिसांकडून जेरबंद. दिनांक 9/11/2024 रोजी फिर्यादी नामे गौतम रघुनाथ आरगडे, वयवर्ष 19, राहणार सौंदाळा, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर, हल्ली मुक्काम डाळमंडई यांनी फिर्याद दिली आहे की ते इंजिनिअरिंगचे शिक्षण घेत असून कॉलेजला येण्या जाण्यासाठी वापरत असलेली हिरो कंपनीची HF deluxe motorcycle ही मध्यरात्री 12 वाजण्याच्या सुमारास पार्किंगमधून चोरून नेली आहे, अशी फिर्याद कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये दाखल करण्यात आली आहे. सदर गुन्ह्याचा तपास व आरोपींचा शोध घेत असताना कोतवालीचे गुन्हे शोध पथकाने सदर घटनेचे तांत्रिक विश्लेषण करून सदरची मोटरसायकल ही कोठला झोपडपट्टी अहिल्यानगर येथील आरोपी नामे मोहसिन मुसा शेख यानेच नेल्याबाबत खात्री झाल्याने सदर आरोपीस पोलिसांनी ताब्यात घेऊन त्याच्याकडे सदर चोरीची मोटरसायकलबाबत विचारपूस केली असता त्याने प्रथम उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यास अधिक विश्वासात घेऊन चौकशी केली असता सदरचा गुन्हा केल्याची कबुली दिली असून त्याच्याकडून चोरीची मोटरसायकल हस्तगत करण्यात आली आहे. तरी सदर गुन्ह्याचा पुढील तपास महिला पोलीस नाईक वंदना काळे ह्या करीत आहेत. सदरची कारवाई ही त्यावेळी पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रताप दराडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक Yogita Kokate, police head constable Yogesh Bhingardive, Vishal Dalvi, Salim Shaikh, Vikram Waghmare, Sharad Wagh, महिला police Naik Vandana Kale, police constable Abhay Kadam, Amol Gade, Satish Shinde, Atul Kajale यांनी केली. Bureau report, ATV news, Nagar.